मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी महाड तालुक्यातील भोमजाई या गावामध्ये तीन एकरची जागा घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे गरजेचे असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. महत्त्वाचे म्हणजे या जागेला गावातील डांबरी रोड आहे. ही जागा भातशेतीची जागा असून महाड एस टी स्टँडपासून या जागेचे अंतर वीस किलोमीटरचे आहे आणि मुंबई पुण्याहून इथे येण्यासाठी चार तास लागतात. ही जागा वर्ग दोनची असून वाडी वस्ती या जागेपासून दोनशे मीटर अंतरावरती आहे. पाण्यासाठी या जागेमध्ये तुम्हाला विहीर किंवा बोर करावे लागेल आणि लाईटीचे पोल जागेच्या जवळ आलेले आहेत. तेव्हा मित्रांनो, अशी ही सुंदर जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.